पण आज चाललोय कुठे?
कुठे?
फायनली khandoba च्या मंदिरला, badlapurच्या khandoba च्या मंदिर. आपल्याला ऍक्च्युली सकाळी सातला पोहोचलं पाहिजे होतं, पण आता आपण दहाला घरातून निघालोय. पण ठीक आहे, it is okay. सकाळी पाऊस पण होता ना,
हम्म.
आणि खूप उंचावरती ते मंदिर आहे. फर्स्ट टाइम आपण जाणार आहोत. मी तर असं खूप वेळा गेलो, पण तुमच्यासाठी फर्स्ट टाइम आहे ना.
हो, आम्ही फर्स्ट टाइम आहे.
मंदिर दिसतंय का ते बघा, समोर मंदिर दिसतंय का?
ते
दहा बारा सेकंडचा पण असेल तरी खूप झालं. नाही नाही, मागे म्हणजे आपण ऑलमोस्ट पोहोचलोय.
आपण या मंदिरवरती जाणार, मंदिरमध्ये जाणार आहोत ना.
येस, khandoba.
क्लाउड्स कसे आले मस्त. हम्म. sumeet, ते असे स्टेप्स आहे ना छोटे छोटे.
हा, पण ते खूप हे आहेत.
हा, ठीक आहे बाबा.
उतरा. बोला तुम्ही आता काय बोलत होते मला ते.
काय बोलत होते?
आजचा दिवस खूप स्पेशल आहे. बोलो.
आजचा दिवस खूप स्पेशल आहे. नाही रे यार sumeet, तुम्ही बोला. जीन्स घालून आलो असतो,
हम्म. <laughs>
बरोबर ना?
हो. काय करू शकतो नाही का, मधी मधी आपण आहे ना ब्रेक मारूया, कारण की असं बघायला तर फक्त पाचशे ऐंशी पायऱ्या आहेत, पण ते खूप टायरिंग आहे.
हां, चालेल. हां,
थकला तुम्ही?
हो, अजून किती बाकी आहे? हो, three fifty.
Three fifty plus. <laughs> चलो,
अजून किती वरती आहे?
आता दोनशे आपण पोहोचलोय ऑलमोस्ट. सुपर दिसतंय खालती.
तुम्हीच आपल्याला पळवते या व्हिडिओ.
थकलो. <laughs> डॉट तीनशेला थांबले. तर फायनली आपण वरती आलोय. कसं वाटतं तुम्हाला?
खूप छान. खूप स्ट्रगल केल्यानंतर आपल्याला एक मंजिल भेटते ना, तसं वाटतंय, तसे फिलिंग्स येतात.
एकदम घामाघूम है ना?
हो.
तर हे आहे आपल्या बदलापूरचं khandoba मंदिर, मुळगाव खंडोबा मंदिर. खूप सुंदर असं मंदिर आहे. पण इकडे तुम्ही कधीही आलात तर मेक शुअर करा तुम्हाला तुम्ही एक बिगनर ट्रेकर असला पाहिजे, जेणेकरून तुम्ही थकणार नाही.
आई शपथ सुमेध, कसं चढणार?
हो, ते वरच्या पायऱ्या आहेत ना, ते आता थोड्या डेंजर आहेत. या तो डॉग बघा ना, आपल्याला बघतोय कसा तिकडे.
अरे खाली येणार यायला.
चलो, हाथ रख के आ जाओ, कोई बात नहीं, चढ जाओगे. खूप स्टीप आहे ना आणि खूप उंच पायऱ्या आहेत.
हो.
या शेवटच्या पायऱ्याच आहेत ना, त्या अशा खूप उंच आहेत. विचित्र आवाज नाही आहे हा, जंगलातला आवाज आहे. खूप सुंदर, म्हणजे हे सगळे प्राणी आहेत.
काढले इथून.
हां सोनी, ये देखो वो डैम है, ये अपन जाते हैं ना, ये ये वाला हा बारवी डॅम.
हा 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 बारवी डॅम.
आपण तिकडे.
चल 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 चल, खालती आहे. बेडवर गेला असता एकदम बाळा. त्याच्यावरती khandoba. बघा ना, कुत्र्याने तोंड नाही हलत. चंपा.
हे इथे तुम्हाला प्लेन लाईन दिसते, लाईन ही लाईन दिसते.
हां हां. हो.
हा तो पनवेल हायवे आहे.
अच्छा.
इथून आहे ना ते ब्रिज दिसतो, तो ब्रिज तो तिथून तो क्रॉस करणार.
हां हां.
समोर इथे नाही, इथे या कॉर्नरला, इथे या कॉर्नरला टनल आहे.
हम्म.
त्या डोंगराच्या मागे तो टनल दिसतो तुम्हाला, इथून दिसतो थोडासा छोटा टनल दिसतोय, त्याच्या मागे डायरेक्ट पनवेल आहे.
हां हां हां.
आणि आपण इथून निघालो ना, म्हणजे समजा अगर आपण इथं आपण इथं कुठेतरी राहतो, इथे इथून आपण निघालो तर ट्वेंटी मिनिट्समध्ये पनवेलमध्ये टच है ना.
हम्म, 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 मस्त. हम्म,
टनल दिसतंय का तुम्हाला? थांबा याच्यात बघूया टनल दिसतंय का. हा बघा हा पॉईंट. अरे टनल दिसतोय सोन्या, इथं दिसतोय, थोडासा दिसतोय है ना.
हम्म. हो.
आता उतरताना सांभाळून उतरायचं आपल्याला.
पाच.
काय आहे हे? आपण तो वालेसं हे बनवलंच नाही रील.
जाऊ दे आता, काल झालं एकच, किती टाइम घ्यायचं आपण.
पण आपण देवस्थानी आहे ना सोनी, है ना?
हम्म. हो.
मग आरामात आरामात, कारण की खूप स्टीप आहे. ई बाबा.
मिनी jejuri badlapurचं.
हो,
आता आम्ही निघालो आहोत घरी.
घरी म्हणजे नाही, पहिले badlapurचा
उतरताना थोडं इझी वाटतंय, पण चढताना खूप
badlapurचा फेमस वडापाव खाणार आहे आपण आता.
हाल झाले. हा. हो, आम्ही फेमस वडापाव आणि मिसळ खाणार.
I guess जेवढेही badlapurच्या आसपास आहेत किंवा एवढ्या अ, परिसरामध्ये राहतात
त्यांनी नक्कीच इथे आलं पाहिजे.
त्यांनी नक्की ते व्हिजिट केलं पाहिजे.
सोडून बाकी दुसरे ज्या सिटीवाले आहेत त्यांनी पण आलं पाहिजे इथे.
तुम्ही आसपास हो. नेमकं badlapur किती सुंदर आहे बघण्यासाठी, कारण की badlapurला खूप मोठा इतिहास आहे badlapurचा, शिवाजी महाराजांच्या काळापासून.
हो.
तर इथे एक अ, मंदिर पण आहे, I guess खूप जुनं मंदिर आहे ते. त्याचे रेफरन्सेस तुम्हाला गुगलवरती भेटतील. आणि अ, आपल्याकडे डॅम आहेत badlapurला, दोन तीन डॅम आहेत. मन पावन जो गंगा में डूब नहाए,
मन रावण जो लहरों में तूने बहाए, जो चला गया वो लौट के फिर ना,
चला गया वो फिर फिर ना आए.
तेरा करम ही है जो संग तेरे ही आवे. हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे, हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे.
आप मेरे करम हो. <laughs> हर गंगे गंगे.
जो पास वही वो तेरा, बाकी सब मोह का फेरा. तू क्यों समझ ना पाया, मन मिट्टी है तन माया. भगवा चोला तन पे जो तू ओढ़े, हर चोला जो जाएगा पीछे छोड़. मन रावण जो लहरों में डूब नहाए, मन पावन जो. हा डन.
चांगलं गाणं म्हणता तुम्ही. कसं वाटलं तुम्हाला badlapurचं मंदिर?
खूप छान वाटलं, खूप छान.
तुमचे एक्सपिरियन्स कसे वरती जायचे खाली यायचे एक्सपिरियन्स सांगा.
अं, खूप छान होते. मला असं वाटतं आता नेक्स्ट इयर आपण येऊ परत.
का नेक्स्ट इयर आपण येऊ. आपल्या घरी आता कोण पण पाहुणे आहेत त्यांना इकडेच घेऊन येऊया.
हो, नक्की.
हा, खूप टायरिंग आहे, खूप जास्त टायरिंग आहे. फाईव्ह एटी फाईव्ह सिक्स्टी सीड्या आहेत, पण ते खूप असे स्टीप आहेत आणि मुळात तुम्ही अगर येत असाल इकडे तर वरती चढायचा प्लॅन करत असाल तर पाण्याच्या बॉटल्स तुमच्याकडे ठेवा, हे खूप इम्पॉर्टंट आहे. आम्ही नाही घेतलेल्या कारण की मला असं वाटलं की मी आम्ही करू शकतो, पण खूप इम्पॉर्टंट. आणि वरती दोन डॉग्स आहेत, त्यांच्यासाठी पण तुम्ही काहीतरी घेऊन जात जा. I guess की ते
आमच्यासाठी तिथे होतं सर्व अवेलेबल म्हणून ठीक आहे, बट तुम्ही गेल्यानंतर तुम्ही घेऊन जा.
बिचारे डॉग्स चांगले आहेत पण.
sumeet, आता आपण कुठे चाललो आहोत?
अभी आपण जा रहे स्पेशल मुळगावचा वडापाव खायला, म्हणजे मिसळपाव वडापाव, आपला बदलापूरचा स्पेशल वडापाव आहे तो.
ओके. हम्म.
स्पेशल म्हणजे असं काही स्पेशल नाही आहे, फक्त एक ॲटमॉस्फिअर आजूबाजूला आहे म्हणून तो वडापाव खूप सुंदर टेस्टी वाटतो. असं काही एकदम अप्रतिम टेस्ट असं नाही आहे, पण ठीक आहे.
अच्छा, ठीक आहे.
पण त्याला असं गावात एक घर पाहिजे ना, ओरिजिनल गावात असं, म्हणजे असं गावासारखं गाव वाटलं पाहिजे, असं हे नाही पाहिजे, म्हणजे असं सिटी नाही पाहिजे.
हम्म.
कशी वाटली तुम्हाला इथली मिसळ बदलापूरची?
छान आहे.
Not great ना?
नाशिकची ती नाशिकचीच आहे.
काय बोलताय?
नाशिकची मिसळ ती नाशिकचीच मिसळ आहे.
हम्म.
तिला कोण तोड नाही देऊ शकत.
कोल्हापूरची मिसळ,
मी गेली नाही कोल्हापूरला, गेल्यानंतर समजेल.
पुण्याची मिसळ,
अं, पुण्याची पण ठीकठाक आहे, एवढी खास नाही. जरा किती मोठा इश्यू आहे.
असं बोला ना. हम्म.
त्यात तो टायर, तो त्या साईडला गाडी मारतच नाही बिलकुल पण.
त्यांनी अगर या साईडला मारली नाही तर थोडीफार जागा आहे, पण मारली तर निघून जाईल, पण तो मारत नाही.
बाबा, आम्हाला ठोकू नको, साईडनी जा.
नाही तर जाईल निघून. फायनली हसते तुम्हाला. फिर अभी अपन जा रहे हैं घर पर, बॅक टू पेव्हिलियन. खूप थकलो रे वहिनी यार, असं वाटलं नव्हतं ते. असं बघायला गेलं तर असं बघायला गेलं तर सहा हजार स्टेपच आहे पर डे, है ना?
हम्म.
पर डे आपण दहा हजार स्टेप चालतो आणि हजार स्टेप पण एकदम हे झालंय, असं बोलतात ना,
हम्म.
what do you say, complete होत नव्हते एवढं.
एवढं उंच होतं.
हा, आपण किती पण म्हणून आपला फिटनेस भारी आहे, काहीच नाही, झिरो. सगळ्यांनी आमचा व्लॉग प्लीज लाईक करा. दोन महिन्यानंतर आम्ही एक व्लॉग टाकणार आहे. तसं आमच्या आम्हाला टाकायचं खूप काही असतं, पण आम्हाला सध्या वेळ नाही आहे, वेळ पण नाही असं म्हणजे वेळ अलाव करत नाही आहे की काय करण्यासाठी. एक्सपेक्ट करते हैं आपसे सौ लाईक, ज़्यादा नहीं, hundred likes for one vlog, है ना? आणि पन्नास कमेंट्स. काय बोलता, पूर्ण होऊ शकता का?
होऊ शकतो. होईल.
झाले पाहिजे. चलो बाय, टाटा.